सोडून या गेली आई आम्हा लेकरांना. आई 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 आता म्हणू मी कोणाला?
तुम्हाला नेईल. माणुसकी, स्नेह याची ज्यावेळी चर्चा होईल त्यावेळी सर्वात पहिली आठवण तुमची येईल. भावपूर्ण श्रद्धांजली. दुसरा चेहरा नाही कोणाला दुखवले, मनाचा तो भोळेपणा कधी नाही केला मोठेपणा. उडूनी गेला अचानक प्राण, पुनर्जन्म घ्यावा हीच आमची प्रार्थना.
नमस्कार, मराठा क्रांती चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. रमणमळा मेन पोस्ट ऑफिस परिसर, कसबा बावडा रोड येथील रहिवासी श्रीमती शशिकला केशव चंदुरकर यांचे आज रात्री दहाच्या सुमारास अल्पशा आजाराने दुःखद निधन झाले. त्यांच्या पश्चात दोन मुले आणि सुना आणि नातवंडे व भाऊ बहीण असा मोठा परिवार आहे. शनिवार दिनांक सोळा ऑगस्ट रोजी कसबा बावडा स्मशानभूमी येथे रक्षा विसर्जन होणार आहे. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली.